वास्कोतील मुरगाव जेटीवर धोकादायक पट्ट्यात असलेल्या एका घराला भेगा पडल्यानं त्या घरातील सदस्यांना 3 महिन्यांसाठी इतरत्र हलवण्यात आलंय. मुरगावचे मामलेदार विनोद दलाल यांना मुरगाव जेटीवरील रंजना तिरोडकर यांच्या घराला भेगा पडल्याची माहिती मिळाली होती. संततधार पावसामुळे मंगळवारी संध्याकाळी 6च्या सुमारास ही घटना घडली.
कालूच तो कंटिन्यू पावस पडलो पळय तेन्ना ते क्रॅक येयला, क्रॅक येयला आनी ते आतां कोसळपाकच येयला. ते आतां हे आमचे हितून मामलेदारान येयल्ले पळोवपाक आनी आमकां सेफ बी करपाक आयला. मिलिंद साहेबान सुद्दां हेल्प केला मातसो. आमी पयलीं सुद्दां गेल्ले हेल्प मागपाक, तितून थोडे थोडे काय हेल्प केला. ते पूण आतां मातशें हेल्प करपाचें म्युनिसिपालिटीन आनी मातशें आमचे मिलिंद सरान बी मातशें हेल्प करपाचें आनी खंय आमकां घर तरी एटलिस्ट बांदून तरी दिवपाचें, नाजाल्यार एक घर तरी खंय तरी दिवपाचें म्हणून.
सध्या कितें सांगला?
सद्या आमकां शिफ्ट कर सांगला म्हणून आमी आतां सद्या शिफ्ट केला आनी सद्या आमकां हितून GSBन रूम दिला सद्या रावपाक.
बुधवारी दलाल यांनी तातडीनं धाव घेऊन या घराची पाहणी केली. हे घर एका टेकडीवर असल्यानं पावसाळ्यात कधीही कोसळण्याचा धोका आहे. हे लक्षात घेऊन मामलेदारांनी घरातील सदस्यांना 3 महिन्यांसाठी इतरत्र स्थलांतरित केलंय.
ते रंजना तिरोडकर म्हणटा गेले घर, ताजो तो फ्रंट सायडीन जो टॉयलेट आहा आनी सायडीन धड आसा, ती धड आहा ती ताका क्रॅक आयल्या काल सांजे 6 वरांचेर सुमार. म्हणटकीर आज हांव इन्स्पेक्शनाक गेल्लो आनीक तांकां ऑलरेडी सद्याक टेंपररी 3 म्हयन्यां खातीर वेवस्था केल्या GRBक आनी तांकां आयची आज शिफ्ट जा म्हणलां. तशेंच ताजे सकयल जें घर आसा उमाजी सोनुलेकर म्हणटा गेलें आनी तागे भावालें घर आसा. ते उमाजी सोनुलेकराक एक रूम आहा तो सारको ती धड त्या घराचेर पडपाक शकता म्हूण तांकां सांगलां तुमी त्या रुमार रावनाका आनी तागे जे भावाचें जें घर आसा तातूंत तुमची शिफ्ट जाया म्हूण सद्या टेंपररी. आनीक ताणें सद्या एडमीट केलां आमी शिफ्ट जाता म्हूण. आनी ही जी तिरोडकर जी आसा ती आयची आज शिफ्ट जाता आनी तांकां आतां रिपोर्ट कर म्हणलां शिफ्ट जाले म्हूण. आनी तांची डिटेल्स हांवें फॅमिली मेंबर्साची डिटेल्स हांवें घेवन दवरल्यात.
दरम्यान तिरोडकर यांच्या घराच्या खालच्या बाजूला सत्यवती सोनावडेकर यांचं घर आहे. जर तिरोडकर यांचं घर कोसळलं तर सत्यवती यांच्या घरावर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं सत्यवतीचं कुटुंबीयही धास्तावलं गेलंय.
ते पावस पडलो न्हू तेन्ना ते सगळे कोसळ्ळे आनी 2 फातर म्हाज्या घराचेर पडले आनी तो जर वयलो फातर जर पडात जाल्यार अख्खें घर म्हाजें वयतलें इतलें. आनी तुमी कितें तरी आमकां मदत करा, गव्हर्मेंटान कितें तरी आमकां करपाचें. आमकां आजून कांयच सांगना. तांकां शेप केले पूण आमकां हें करिनात.